राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडलेले आहेत. उमेशजी, आपण पाहतोय मंत्री भुजबळ यांनी काल शरद पवारांवरती टीका केली आणि आज ते त्यांच्या भेटीसाठी गेलेत. कशासाठी ही भेट असेल, काय तुम्ही माहिती द्याल?
भुजबळ साहेब राज्यातले एक ज्येष्ठ नेते आहेत आणि पवार साहेब तर संपूर्ण आपण देशभरात एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहतो. भुजबळ साहेबांच्या आणि पवार साहेबांच्या भेटीच्या संदर्भानं कुठल्या विषयाच्या संदर्भात ते चर्चा करायला गेले ही आम्हालाही कल्पना नाही आहे, परंतु भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत, ते त्यांना कुठल्याही विषयावर चर्चा करण्याकरता पवार साहेब साहेब कुणाकडेही ते जाऊ शकतात, त्याच्याकरता विचारण्याची आवश्यकता नसते. त्यांना स्वतः ते पूर्वी पक्षाचे अध्यक्ष राहिलेले आहेत, संस्थापकांपैकी पक्षाचे ते एक आहेत आणि खूप सिनियर मोस्ट लीडर असल्यामुळं ते वेगवेगळ्या विषयाच्या संदर्भानं चर्चा करायला राज्यातल्या कुठल्याही महत्वाच्या नेत्याकडे ते जाऊ शकतात. राहिला प्रश्न, कालच महाविकास आघाडीच्या नेत्यांवर वेगवेगळ्या विषयाच्या संदर्भानं वेगवेगळ्या नेत्यांनी जी टीका टिप्पणी केली त्याच्यामध्ये एक संदर्भ लक्षात घेतला पाहिजे की आज आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि महाविकास आघाडीचे नेते आमच्या धोरणांवर, आमच्या निर्णयांवर, आमच्या नेत्यांवर वेगवेगळ्या पद्धतीची टीका करत असतात आणि आमची लोक त्यांच्यावर टीका करत असतात. राजकीय पक्ष वेगवेगळ्या भूमिकेत असल्यामुळं येणाऱ्या निवडणुकाही संदर्भ समोर आहेत आणि झालेल्या निवडणुकाही आपल्या समोर आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या पक्षाच्या या प्रचाराच्या काळामध्ये, निवडणुकाच्या काळामध्ये टीका टिप्पणी होणं हे नैसर्गिक आहे. परंतु जरी असं असलं तरी राज्यासमोरचे जे काही वेगवेगळे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या अनुषंगानं पवार साहेबांचं ज्येष्ठत्व, अनुभव आणि व्यक्तिमत्व लक्षात घेता त्यांच्याबरोबर एखाद्या विषयाच्या संदर्भानं किंवा अनेक विषयाच्या संदर्भानं दुसऱ्या एका ज्येष्ठ नेत्यांनी चर्चा करायला जाणं याच्यामध्ये काही आक्षेपार्ह वाटण्याचं काही कारण नाही. आपल्या महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, परंपरा आहे, त्याच्याकडं राजकीय अभिनिवेशातून पाहण्याची आवश्यकता नाही.
भुजबळ हे महायुतीमध्ये नाराज असल्याची सध्या चर्चा रंगू लागली, त्यावर आपली काय प्रतिक्रिया?
या सध्या चर्चांमध्ये कुठलाही तथ्य नाही. या सगळ्या अफवा आहेत. भुजबळ साहेब हे एवढे ज्येष्ठ नेते आहेत, अनेक अनुभव आणि टक्के टोनपे त्यांनी झेललेले आहेत, संघर्षातून पुढे आलेलं ते व्यक्तिमत्व आणि नेतृत्व आहे. त्यांना कुठेही नाराज होतील ते अशा पद्धतीचं कुठल्याही काही गोष्टी, घटना घडलेल्या नाहीयेत. एखादी प्रतिक्रिया व्यक्त करणं, एखाद्या विषयावर मत व्यक्त करणं, कदाचित त्यातून आपण लोकांनी ते नाराज आहेत असं समजणं आहे, हे आम्ही समजू शकतो, परंतु भुजबळ साहेब हे काही कुठं नाराज नाही.
धन्यवाद उमेशजी आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.